नमस्कार मंडळी, मी संकेत मुळे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे श्री दत्त रिअल इस्टेट. आणि आज आपण बघणार आहोत संगमेश्वर तालुक्यामधील 15 गुंठ्याची सुपारी व नारळाची बाग. मुंबई गोवा महामार्गापासून ही जमीन 7 किलोमीटरच्या अंतरावर आहे. संगमेश्वर बाजारपेठ 10 किलोमीटरच्या अंतरावर आहे. जागेपर्यंत जाण्यासाठी रोडची व्यवस्था केलेली आहे, तसेच लाईट व पाण्याची सोय आहे. या संपूर्ण जागेला दगडी कंपाऊंड आहे. भौगोलिकदृष्ट्या ही जमीन टेबल स्वरूपाची असून मातीचा भाग आहे. या बागेमधील काही भाग हा फार्म हाऊससाठी राखून ठेवलेला आहे. ही जागा प्रामुख्याने शेतीसाठी किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी उपयोगी आहे. या जागेचे डॉक्युमेंट्स हे क्लिअर असून भोगवटादार वर्ग 1 ची जमीन आहे. या संपूर्ण जागेची किंमत ही 5 लाख रुपये असून ही किंमत निगोशिएबल आहे. लवकरात लवकर संपर्क करा व सुंदर अशा जमिनीचे मालक बना. अशाच नवनवीन प्रॉपर्टीसाठी आजच आम्हाला संपर्क करा व आपल्या गुंतवणुकीला सुरुवात करा. आम्ही घेऊन येतो तुमच्या स्वप्नातील प्रॉपर्टी, तीही तुमच्या बजेटमध्ये. नातं विश्वासाचं, ध्येय तुमच्या स्वप्नपूर्तीचं. धन्यवाद.